उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
भर पावसात देवीपाडा येथे ताडपत्रीचा आधार घेत करावा लागतो अंत्यविधी. ताडपत्रीखाली चार वर्षात दहा वेळेस सुरगाणा तालुक्यात अंत्यविधीची वेळ. प्रतिनिधी बोरगाव. सुरगाणा, पेठ, दिंडोरी, कळवण, त्र्यंबकेश्वर या आदिवासी भागातील समस्या गेल्या अनेक वर्षापासून जैसे थे आहेत. स्मशानभूमी शेड अभावी सुरगाण्यातील आदिवासी बांधवांना मरणानंतरही यातना सहन कराव्या लागत आहे. बुधवारी उंबरठाण ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या देवीपाडा येथे मोतीराम येवाजी बागुल पासष्ट या वयोवृद्धावर भर पावसात ताडपत्रीखाली अंत्यविधी करण्याची वेळ आली. राजकीय पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या आश्वासनाच्या महापुरात विशिष्ट दबावाखाली सुरगाण्यातील आदिवासी बांधव बुडाला आहे. गेल्या चार वर्षाचा जरी विचार केला तरी दहा वेळेस भर पावसात ताडपत्रीखाली अंत्यविधी करण्याची वेळ सुरगाणा तालुक्यातील आदिवासी बांधवांवर आलेली आहे. सुरगाणा तालुक्यात पिळोकपाडा तेवीस सप्टेंबर दोन हजार एकवीस, साबरदरा आठ जुलै दोन हजार बावीस, केळीपाडा चौदा जुलै दोन हजार बावीस, उंबरदे नऊ जुलै दोन हजार तेवीस, पळशेत अठरा जुलै दोन हजार तेवीस, चंद्रपूर पाच सप्टेंबर दोन हजार तेवीस, वावरपाडा अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या ठिकाणी ताडपत्रीखाली अंत्यविधी करण्यात आले आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी लक्ष्मण बागुल, बोरगाव.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.